Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, नंदिनी जेव्हा पार्थ आणि काव्या सँडीच्या मागे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात, तिथे आल्यानंतर रेखाला जेव्हा समजतं की नंदिनीला किडनॅप करणारा हा सँडीच होता, तेव्हा तीसुद्धा त्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते नंदिनीच्या आपल्यावरती अरे किती उपकार आहेत, तू हे असं कसं केलं म्हणून त्याच्या कानाखाली मारते. आता काव्यासुद्धा सँडीला समजावते की जे काही खरं खरं आहे तर तू आमच्या घरी येऊन जसंच्या तसं सांग, परंतु तो गुन्हा मान्य करायला तयार नसतो. आता पार्थने त्याची कॉलर धरलेली असते आणि त्याला म्हणतो की मला तुला समजावून सांगण्याच्या फक्त दोनच पद्धती आहेत आणि तो त्याला मारू लागतो. काव्या म्हणते अहो सोडा त्याला, काय करताय, आपण प्रेमाने समजावायला हवंय. आता नंदिनी सँडीसमोर हात जोडू लागते आणि त्याला म्हणते की जे खरं आहे ते घरी येऊन सांग, माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. इतक्यात सँडीच्या बाळाचं तब्येत खराब असते आणि डॉक्टर म्हणतात AB negative रक्तगट हवा आहे, तरीसुद्धा नंदिनी आता सँडीला हेल्प करायला पुढे आलेली असते. नंदिनी म्हणते अडलेली बाई आणि नडलेल्या पुरुषाला नेहमी मदत करावी.